हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
या राजांना काय दिलं म्हणजे उपकार फेडले.
काय देऊ त्यासी वावे उतराई, काय द्यावे त्यासी वावे उतराई,
वा वा,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी वावे उतराई,
काय दिलं म्हणजे उपकार फेडतील.
काय द्यावे त्यासी व्हावे उतरा.
वावे उतराई, काय द्यावू त्यासी वावे उतराई, काय देऊ त्यासी वावे उतराई.
ओ
हे देवी तो हा पायी
वा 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 वा.
जीव तोडा, जीव
वा वा.
जीव जीव तोडा, जीव तोडा,
ठेवितो पाय जीव थोडा, जीव थोडा ठेवितो पाय ठेवितो पाय
जय हो.
ठेवितो ठेवितो पाय ठेवितो पाय जीव
जीव तोडा काय देऊ त्यासी वावे उतराई, काय द्यावे त्यासी वावे उतराई, काय द्यावे त्यासी वावे उतराई.
व्हावे उतराई. काय काय व्हावे उतरा.
आम्ही दोन चार दिवसापासून शिवजयंतीचे कीर्तन करतो बरं का. खरं सांगतो, मनातून सांगतो, दोन चार दिवस झाले पण असं मनासारखं मिळालंच नाही आम्हाला. आज जे मिळाले ना सुनील भाऊची सिस्टीम, हे नियोजन, हे हे लय गोड मिळालं. म्हणून अगदी कधी पावणे अकरा वाजले कळालं नाही हो. गायक तो उद्धाराला. तुमच्या कैलास महाराजांचं सध्या फेसबुक उघडलं ना कुणीही नुसता कैलासच दिसतो, युट्यूब उघडलं कैलासच दिसतो, व्हॉट्सअपला क्लिप आली कैलासच दिसतो, इन्स्टाच्या रील्स काढल्या तरी कैलासच आहे महाराज. इतका गोड आवाज आहे आणि एवढ्याच चाली आहेत गड्याकडे. तुमच्या गावाला सप्ताला यायचे महाराज. आता तुम्ही किती प्रयत्न करा, आता लय अवघड झालं, बिझी शेड्यूल झाला. आता दिवसाला तुमच्या सप्ताह एवढे घेतात ते, आता कठीण कार्यक्रम झाला. माझ्याच वाट्याला येत नाहीत. मी बळजबरी एक वर्ष झालं दिलेलं लिहून, म्हणून ही जोडी आली बरं का. खूप दिवसापूर्वी लिहून दिलं होतं म्हणून ते माझ्या शब्दाला आणि माझ्यावर प्रेम आहे त्यांचं. खूप आम्ही आता पुढच्या वर्षी एक काल्याचं कीर्तन आहे सोलापूरला. हे दोघं जणाला दोन स्पेशल हेलिकॉप्टर लावलेत लोकांनी. हेलिकॉप्टर बरं का, हेलिकॉप्टरमध्ये अभंग म्हणणार आहेत ते. हे आप्पा महाराज आहेत का, हेलिकॉप्टरमध्ये पखवाज वाजवणार आहेत, खोटं नाही. आणि हा दही हंडीच हेलिकॉप्टरला बांधलेली आहे. आणि साखरे महाराजाचं काल्याचं कीर्तन आहे माझंच, आणि दही हंडी फोडायला मी जाणार आहे, असा आमचा सोहळा आहे. हो, पंचवीस लाख रुपये खर्च केलेत एका व्यक्तीनं. पुढच्या वर्षी डिसेंबर महिन्यात ते सोलापूरला आहे. हे फक्त या यांचं गायन ऐकायला, यांच्या चाली ऐकायला, यांचा पखवाज ऐकायला काय तयार आहेत महाराजी मंडळी. या दोघांनी गावं आणि आप्पा महाराजांनी वाजवावं आणि नियोजन करायला आमचा समाधान भाऊ असावा, काही कमीच नाही महाराज आम्हाला. वा, आणि तुमचं गाव तर लय प्रेमळ आहे. वा कपिल भाऊ, तुम्ही खूप प्रयत्नपूर्वक आणलं, एवढं सुंदर आहे. काय तरुणांनी रोषणाई आणली महाराज. आम्ही दोन चार दिवसापासून शिवजयंतीचे कीर्तन करतो बरं का. खरं सांगतो, मनातून सांगतो, दोन चार दिवस झाले पण असं मनासारखं मिळालंच नाही आम्हाला. आज जे मिळाले ना सुनील भाऊची सिस्टीम, हे नियोजन, हे हे लय गोड मिळालं. म्हणून अगदी कधी पावणे अकरा वाजले कळालं नाही हो. एकच एकच राजाचं उदाहरण झालं आपलं. काय द्यावे त्यासी, काय दिलं, काय द्यावं म्हणजे राजांचे उपकार फिटतील. हो, आधर्मी कापला, आधर्मी मारला, मंदिराचं मंदिर पाडतो, भवानी मातेला फोडतो, कापून टाकला, असं घालूनच फाडला बुवा. याला म्हणतात काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. हो, आपण काही दिलं तरी ते फिटणार नाही. आपण सगळे ऐकतात म्हणून सांगतो, ऐका. तो अफजल खान गेला, शाहिस्ते खानाची बोटं कापली आणि राजावरती एक संकट आलं, सिद्धी जोहर नावाचं. महाराष्ट्रामध्ये अक्रूर महाराज साखरे म्हटलं की हे उदाहरण मी रोज सांगतो. कीर्तन शिवजयंतीचा असो, मधला असो, कधीही सांगतो. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक आईला, प्रत्येक बापाला, प्रत्येक मुलाला कळालं पाहिजे. ऐका जरा, शिवजयंती थाटात करताना पोरांनो एक वर्षभर तुम्ही साखरे महाराजाला विसरणार नाही. उदाहरण एवढं दहा मिनिटाचं ऐक.
संत कुणासाठी म्हणलेत? काय द्यावे त्यासीन व्हावे उतराय, काय देऊ त्यासी, काय द्यावे, काय दिलं म्हणजे उपकार फिटतील. फेड ठेविता हा पायी काय द्यावे त्यास व्हावे उतराई. कसं होता येईल? ऐका उदाहरण, का होता येत नाही. सिद्धी जोहर नावाचं संकट आलतं राजावर. गड होता पन्हाळा आणि जिल्हा होता कोल्हापूर. आणि त्या पन्हाळगडाला बेचाळीस हजार सैन्यानं वेढा दिला होता. पोरांनो ऐका बरं. आणि गडावरती बाराशे मावळे होते. शिवजयंती सफल होईल, या तरुणांनी ठेवलेला खर्च सफल होईल, त्यांनी ठेवलंय कीर्तन, प्रवास सुखाचा होईल. एवढं गोड गायन, एवढं गोड कीर्तन ऐकताय, शिवजयंती गोड झाल्याचा आनंद मिळेल. ऐका, गडावरती बाराशे मावळे होते. गड सोडणं काळाची गरज होती. धो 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 पाऊस पडायला लागला. आणि आता गड सोडायचा होता, पण कसा सोडायचा? मग राजांच्या बुद्धीनं प्लॅन केला. पावसाळ्यामध्ये एका बाजूनं बुरुज ढासाळला आणि तिकडून पळून जायचं. ते पळून असं जायचं, बाजीप्रभू सहित चारशे मावळे राजांना खांद्यावर घेतील आणि पालखी घेऊन राजांना विशाळगडावर पोहोचत करतील. चारशे मावळे गडाचं रक्षण करतील, नियोजन त्र्यंबक पंत करतील. आणि चारशे मावळे राजांसारखाच एक पोरगा एका पालखीमध्ये बसवायचा आणि त्याची पालखी घेऊन सिद्धीच्या शामियान्यात जात. सगळं नियोजन ठरलंय महाराज. अप्पा महाराज फक्त एक पोरगा पाहिजे, राजांसारखी दाढी, राजांसारखं नाक, राजा एवढी उंची आणि राजांसारखा हुबेहूब दिसायला. असा एकच पोरगा होता गडावर. त्या पोराचं नाव शिवा काशीद होतं. नावी समाजाचा पोरगा, नेमापूर त्याचं गाव. राजांच्या लक्षातही आला, पण दोनच वर्ष झालते त्याच्या लग्नात. राजाला वाटलं याला जर म्हटलो आणि याचं काही बरं वाईट झालं तर याच्या आईला काय सांगू, याच्या बायकोचं कुंकू कसं बाजूला करू, नको नको नको. राजा म्हटले नाही त्याला. आणि दोन चार तासानं बातमी पोराच्या कानावर गेली, राजांना राजांसारखा दिसणारा पोरगा पाहिजे. आणि राजे असं म्हणत तो पोरगा राजांच्या महलामध्ये आला. आणि त्यांना राजाला मुजरा, राजा घ्या मुजरा, राजा घ्या मुजरा. राजा म्हटलं कशासाठी रे मुजरा? म्हटले राजा मला तुमच्याकडे काहीतरी मागायचं. काय पाहिजे बाळा? देताल ना राजा, मागून तर बघ. म्हटले. पोरगा म्हटलं राज तुमच्या डोक्यावर जो मुकुट आहे तो माझ्या डोक्यावर घाला, तुमच्या अंगावर जे कपडे आहेत माझ्या अंगावर घाला, तुमची जी तलवार आहे मला लावायला द्या, तुमचा जो शेला आहे मला बांधायला द्या, आणि तुमचं जे छत्रपती नाव आहे ते मला लावायला द्या. काय पोरगा आहे बघा. तर राजा म्हटलं अरे येड्या, मुकुट मिळेल, कपडे मिळतील, तलवार मिळेल, शेला मिळेल, सगळं मिळेल, पण हे घालून जिथं जायचं तिथनं परत नाही यायचं. हे शिवा, हे घालून जिथं जायचं तिथनं कधीच परत नाही यायचं. तर पोरगा म्हटलं राज असा जर मेलो ना राज, असा जर मेलो तर शिवा नावी म्हणून मरल, पण तुमचा मुकुटन कपडे घालून जर मेलो तर छत्रपती शिवाजी राजा मेला.
काय भाव आहे हो. आमच्या पोरांनी शिकला पाहिजे हा. खरंच सांगू, याच्यासाठी शिवजयंती महाराज. हा नावी समाजाचा पोरगा मराठ्याला प्रेम देतो हे शिकवण्यासाठी शिवजयंती. एक ब्राह्मण समाजाचा पोरगा, वंजारी समाजाचा पोरगा, धनगर समाजाचा पोरगा एका विचारानं मराठ्याच्या रक्ताला साथ देतो. हे इतिहास आहे महाराज आमचा. इथं भांडणासाठी इतिहास नाही. इथं ही जी माता बसली ना, ही माती, ऐका ऐका सगळ्या पोरांनी ऐका माझं, ही सगळी जी बसलेली माता आहे ही मग ही शिवभक्त नारायण महाराजाकडे जाऊ द्या, बाबाजीकडे जाऊ द्या, रामाला जाऊ द्या, कुठं सप्तशृंगीला जाऊ द्या, तुळजाभवानीला जाऊ द्या, आळंदीला जाऊ द्या, जिथं जिथं ही माता दर्शनाला जाईल तर देवाला एकच मागणं मागते. या देशातली माता देवाला समाधान भाऊ एकच मागणं मागते, कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे. काय म्हणते ती? कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे, व्यसनमुक्त होऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे, आयुष्याचा जोडीदार. माझ्या नवऱ्यानं दारू पिऊ नये, माझ्या पोरानं कोणती पुडी खाऊ नये. आज विनंती आहे, तुमच्यातला एखादा पोरगा इथं राजांच्या पायावर गायछाप मांडत असेल तुमच्यातला बरं, आणि तो म्हणत असेल आजपासून मी पुडी खाणार नाही, तर ती आई म्हणेल खरी शिवजयंती साजरी झाली. तुमच्यातला एखादा पोरगा म्हणेल इथं मी आजपासून एखादी केतन, किंग, टायगर, वजीर, बाबा, हिरा, गोवा, ब्रिस्टॉल, गुडब्लॅक, क्लासिक, खाणार नाही, तर ती आई म्हणेल वा महाराज खूप चांगलं काम करून गेला. राजांना सुपारीच्या खांडाचं व्यसन नव्हतं बरं का. असं दारू पिऊन नाचण्याची शिवजयंती नाही. दारू प्यायची धिंगाणा घालायचं याच्यासाठी नाही शिवजयंती, उगा धिंगाणा घालण्यासाठी नाही ही शिवजयंती. या पोरांनी जी केली नाही कीर्तनाची, याच्यासाठी शिवजयंती आहे. हा राजा वरून पाहत असेल तर या चितेगावावर पुष्पवृष्टी करत असेल, माझी शिवजयंती कीर्तनानं साजरी केली, माझी शिवजयंती गायनानं साजरी केली, माझी शिवजयंती विचारानं साजरी केली. ऐका रे, द्या राजा मुकुट द्या. राजाने त्याच्या डोक्यावर मुकुट घातला, कपडे घातली, तलवार लावली, शेला बांधला. ऐका वेळ कमी आहे. दोन बाजूला दोन पालख्या काढायचं नियोजन आहे. एका पालखीमध्ये राजा बसले, एका पालखीमध्ये शिवा न्हावी बसला. दोन बाजूला दोन पालख्या. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. सह्याद्रीच्या कड्याकपारातून आवाज घुमला, राजा पळाला, राजा पळाला, राजा पळाला, राजा पळाला. हुजूर दगा. राजा पळाला. हा कोण आहे? हा सिद्धी. हा कोण आहे? सिद्धीनं विचारलं. हा शिवा न्हावी आहे, राजांच्या वेशातला आहे. तलवार बाहेर निघाली. एक सिद्धी मसुदी, एक सिद्धी जोहार, एक फाजल खान, आणि तीन तलवारीने कत्तल झाली त्याची.
तर ऊसाच्या कांड्यासारखी हात कापली त्याची, ऊसाच्या कांड्यासारखी पाय कापली. ऐका, त्याच्या पोटाचे चार भाग केले, तलवारीच्या टोकानं त्याचे डोळे बाजूला काढले, सगळं मांस एका पोत्यामध्ये भरलं, त्या पोत्याची गाठ बांधली आणि राजांना सप्रेम भेट पाठवली. ज्या दिवशी शिवाजी राजांनी मांस सोडलं, हंबरडा फोडून महाराज रडायला लागले. स्वतःचा पोरगा गेला होता आग्र्याला सोडून आलते तेव्हा रडले नव्हते. ऐका, अफजल खानाचं संकट आलं होतं तेव्हा राजे रडले नव्हते. आज मात्र माझा जीवाचा जीवलग मित्र माझ्यासाठी हातापायाचे तुकडे करून गेला.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.